आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड तालुक्यातील पाटे गावाचा सुपुत्र सैन्य दलातील जवान किशोर ठोके यांना वीरमरण. चांदवड तालुक्यातील पाटेगावचे सुपुत्र किशोर अंबादास ठोके 56 RR Kupwara Jammu यांना कर्तव्य बजावताना वीरमरण आले. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या जवानाच्या निधनाने पाटेगावात व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. किशोर ठोके अत्यंत धाडसी, शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ म्हणून ओळखले जात. राष्ट्ररक्षण करताना मातृभूमीच्या सेवेसाठी त्यांनी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या कुटुंबातील दोन सख्खे भाऊ देखील भारतीय सैन्यात कार्यरत असून संपूर्ण ठोके कुटुंब देशसेवेसाठी समर्पित आहे. शहीद जवानाचे पार्थिव सैन्य सन्मानाने मूळगावी आणण्यात येणार असून अंतिम दर्शनासाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. गावात आणि तालुक्यात शोककळा पसरली असून सर्वत्र शहीद जवान किशोर ठोके अमर रहे असे नारे घुमत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे.